नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य Academy Yavatmal या आपल्या युट्यूब चॅनलवर सर्वांचे पुन्हा स्वागत करतो. बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ थांबलेले होते, पण आता याच्यामध्ये क्लास आणि कामं हे दोन्ही एकाच वेळेस आलेल्यामुळे आपण बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकलेले नाही. आणि बरेच दिवसापासून मी आता मागच्या वेळेस मुलांना सांगितलं होतं, जसं आपण प्लेन रस्त्यावर एक वेळेस टायमिंग काढला होता, त्याच्यानंतर मुलांना सांगितलं तर शेवटचा तो आपला व्हिडिओ राहणार म्हणून. त्याच्यानंतर वनरक्षक भरतीचा व्हिडिओ मी पुन्हा टाकणार नव्हतो, पण आता बरेचसे बाहेरगावचे विद्यार्थी, म्हणजे बाहेरगावचे म्हणजे बाहेरच्या जिल्ह्यामधले, बीडचे असेल, अहमदनगरचे असेल, हिंगोलीचे विद्यार्थी आहे, त्यानंतर आजूबाजूचे सर्व गावचे बाहेरचे विद्यार्थी यवतमाळमध्ये आलेले आहे आणि त्यांनी रूम करून सर्वच्या सर्व जे आपला यवतमाळ जिल्ह्याचा ट्रॅक आहे त्या ट्रॅकवर त्यांची प्रॅक्टिसला सुरुवात झालेली आहे. म्हणजे जवळपास त्यांना 15-20 दिवस जरी व्यवस्थित भेटले त्या ट्रॅकवर, तो ट्रॅक त्यांना पूर्ण पाठ होईल आणि चांगल्या पद्धतीने ते ग्राउंड याच्यामध्ये मारू शकते. आता बरेचसे जे बीडचे विद्यार्थी आलेले आहेत त्यांनी सांगितलं याच्यामध्ये 17 पेक्षा त्यांचा टायमिंग कमी आलेला आहे काही जणांचा, काही जण आहे 17 ते 18 पेक्षा मध्ये सुद्धा येणार आहे त्यांच्या गावाकडे. आता बघा, आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं राहते आता या शनिवारी आपला व्हिडिओ येणार की नाही येणार, किंवा टायमिंग आपण काढणार आहोत की नाही काढणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता जे 13 जानेवारी आहे म्हणजे आपला शनिवार येणार आहे, 13 जानेवारी शनिवारला एक वेळेस आपण पुन्हा वनरक्षक भरतीचा एक शेवटचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. म्हणजे मुलांचा टायमिंग आपण काढणार आहोत, मुलं असेल किंवा मुली असेल, ज्यांना कोणाला यायचं असेल त्याच्यामध्ये तुम्ही सहभाग घेऊ शकता. बाहेर जिल्ह्यामधले जे विद्यार्थी असेल, आता टायमिंग आपण ते कधी घेणार आहोत, शनिवारचा आपला जो राहणार आहे मुलांचा याच्यामध्ये सुरुवात होणार आहे 9 वाजता फिजिकलला, मुलींचं होणार आहे 8:30 वाजता. ते कसं काय होणार आहे ते आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर बघायचं आहे. जे बाहेरच्या जिल्ह्यामधल्या ज्यांचं सकाळी येणं पॉसिबल होत नाही असे विद्यार्थी आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी 12 तारखेला यवतमाळला आले तरी चालते, त्यांचं राहण्याचं अरेंजमेंट आम्ही इथं अकॅडमी मार्फत करू याच्यामध्ये. ठीक आहे. तर बघा आता विद्यार्थी मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय सांगणार आहोत, वनरक्षक भरतीचा ग्राउंड कोणत्या वेळेस होते हा महत्वाचा मुद्दा होता. आता मागच्या वेळेस बऱ्याच ठिकाणी मी टाकणं झालं नाही आहे, व्हिडिओ आपले लेट झाले आहे किंवा टाकणं माझे वनरक्षक भरतीचे आपण व्हिडिओ थोडेसे बंद केले होते, कारण पोलीस भरतीवर थोडंसं फोकस करायचं होतं. आता पुढच्या वेळेस जे आपण राहणार आहोत, दर 10 दिवसानंतर पोलीस भरतीचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहे. लगेच तुम्हाला उद्या किंवा परवापर्यंत एक पोलीस भरतीचा व्हिडिओ सुद्धा भेटून जाईल, म्हणजे 1600 मीटरचा, 800 मीटरचा. नंतर बघा नागपूरचा ग्राउंड कसं आहे किंवा कोणत्या ठिकाणी होते याच्याबद्दल आपल्याला माहिती करायचं आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या वेळी ग्राउंड होते का, या सर्व तिन्ही महत्वाच्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं मिळणार आहे. तर बघा आता विद्यार्थी मित्रांनो, पहिला मुद्दा म्हणजे वनरक्षक भरतीचं ग्राउंड कोणत्या वेळेस होते. आता कोणत्या वेळेस होते आणि इकडला जो तुम्हाला सांगितलेला आहे याच्यामध्ये शेवटचा पॉइंट, या दोघांचं उत्तर तुम्हाला याच्यामध्येच भेटणार आहे. आता कसं काय राहते याच्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्याच्या तिथचेवाले जे अधिकारी राहते ग्राउंड घेणार, त्यांच्या हिशोबानं त्या त्या वेळेमध्ये ग्राउंड होत म्हणजे घेतल्या जाते. आता जसं जर तुम्हाला सांगतो म्हटलं यवतमाळ जिल्हा, जसं यवतमाळ जिल्ह्यामध्ये जे आधीचं ग्राउंड झालं होतं, पहिली शिफ्ट जवळपास त्यांचीवाली सुरुवात झाली होती 9:30 वाजता. आता हे मी वाक्य सांगत नाही, माझे वाक्य नाही आहे, जे यवतमाळमध्ये लागलेले आहे, ज्यांनी आधी फिजिकल मारलेलं आहे त्यांच्यानुसार मी तुम्हाला टायमिंग सांगत आहोत. पहिले जे मुलांचं सोडलं होतं त्यांनी पहिल्या याच्यामध्ये शिफ्टमध्ये त्यांचं सोडलं होतं 9:30 वाजता, ठीक आहे. आणि दुसरी शिफ्ट खूप लेट झाली होती यवतमाळ जिल्ह्यामध्ये, त्यांना जवळपास वाजले होते 12, 12 म्हणा 12:30 म्हटलं तरी चालते. आता बघा इतक्यामध्ये सकाळी 9:30 म्हटलं तुमचा ग्राउंड ठीकठाक येऊन जाईल, पण त्यांचा दुसऱ्या शिफ्टमध्ये नंबर आला असेल त्यांना वाजवले 12, भर उन्हीमध्ये उपाशी सर्व विद्यार्थी राहते, तशा वेळेस त्यांचा ग्राउंड आधीच काय होतं थोडंफार कमजोर होऊन जाते. त्याच्यानंतर मुलींचं फिजिकल झालं होतं असं त्यांनी सांगितलं. याच्यामध्ये मुलींना सुद्धा विचारल्यानंतर त्यांनी सांगितलंय दुपारच्या नंतर मुलींचं काय घेण्यात आलं होतं, फिजिकल घेण्यात आलं होतं. त्याच्यामुळे आता लक्षात ठेवा, तुम्हाला थोडेफार दिवस उरलेले आहे, त्याच्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस करताना काय करायचं याच्यामध्ये का तुमचा अगळपगळ टायमिंग, आता समजा तुम्ही टायमिंग काढत असेल कधी किंवा प्रॅक्टिस करत असेल तर सकाळी सुद्धा ग्राउंड मारून बघा, दुपारी सुद्धा ग्राउंड मारून बघा. कधी कधी एखाद्या वेळेस होत असेल जेवण न करता वगैरे, सकाळी फक्त नाश्ता वगैरे केला असेल, थोडंफार जेवण केलं असेल तर दुपारी 2 वाजता सुद्धा तुम्ही काय करा, टायमिंग काढण्याचा प्रयत्न करा किंवा प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न करा. कारण की ग्राउंड कधी होईल, कोणत्या वेळेत होईल, आता मी तर तुम्हाला सांगितलं आहे सकाळी सुरुवात नॉर्मल मध्ये यवतमाळमध्ये झाली होती किती, 5:30, मग तुम्हाला सॉरी 9:30 वाजता, म्हणजे तुम्हाला सकाळी 9:30 वाजता बोलवणार का ते नाही, तुम्हाला भले त्याच्यामध्ये 6 वाजता बोलत असेल, 7 वाजता बोलत असेल, म्हणजे नॉर्मल पकडा 6 वाजता, 6 वाजतापासून तुम्हाला येऊन तिथं बसून ठेवणं, डॉक्युमेंट वगैरे चेक करणं, बरोबर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला किती वाजवलं सोडलाय पहिल्या शिफ्टला 9:30 वाजता. दुसऱ्या शिफ्टसाठी इतक्या वेळची काही गरज राहते का? काहीच गरज नाही, पण त्यांच्या मनावर राहते. ते अधिकारी आहे समजा, त्यांना वाटलं आम्हाला नाश्ता पाणी करायचं आहे, ते करून घेतात, मुलं राहिले तसेच बसून, मुलांचं नुकसान होतं त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही सध्या तरी प्रॅक्टिस चालू ठेवायची. 12 वाजता सुद्धा तुम्ही जाऊन बघा ग्राउंडवर. ज्यांनी यवतमाळ जिल्ह्याचा फॉर्म भरला त्यांनी आवर्जून यवतमाळमध्ये रूम करा, या ग्राउंडवर प्रॅक्टिस करा. ज्यांच्यावाले मार्क चांगले आहेत त्यांच्यासाठी सांगत आहोत. ज्यांना समजा 54 मार्क, 70 मार्क, 60 मार्क, 62 मार्क आहे मुलांना, तशा यांनी काही फायदाच नाही करून, कारण त्यांच्या आता जवळपास यवतमाळमध्ये मला जेवढ्या जेवढ्या मुलांनी मार्क सांगितले आहेत चांगले चांगले रनिंगवाले 90 पेक्षा जास्त प्लस वाले, काही जणांचे 100 सुद्धा प्लस आहे. त्याच्यामुळे 60-62 वाले जे असेल त्यांनी भरती नाही दिली तरी चालते, ठीक आहे. त्यांनी आता दुसऱ्या तयारीला चालू करायचं. नंतर हे झालं यवतमाळ बद्दलची माहिती. तसंच मग आता बघा याच्यामध्ये नागपूरमध्ये जे ग्राउंड झालेलं आहे, म्हणजे नागपूरचं ग्राउंड कुठं होते ते आपण नंतर बोलणारच आहोत. नागपूरचा जो वेळ राहते ग्राउंड घेण्याचा, म्हणजे मागच्या वर्षी 2019 मध्ये आता नागपूरमध्ये जे लागलेले अधिकारी आहे वनरक्षक भरतीमध्ये लागलेले, त्यांचे आता पुण्यामधले आपले जे व्हिडिओ बघणारे आहे त्यांची मिसेस सुद्धा काहीतरी आता वर्ष भरती तयारी करत आहे, त्यांचे वगैरे फोन आले होते, त्यांना सुद्धा विचारून मी तेच सांगितलं आहे. त्यांची काहीतरी शिफ्ट सकाळी काहीतरी सकाळी 8 वाजेपर्यंत त्यांचं ग्राउंड मोकळं झालं होतं. कुठलाचं नागपूरवाल्यांचं पहिल्या शिफ्टचं 8, 8:30 वाजेपर्यंत काय झालंय ग्राउंडचं वालं पहिली शिफ्ट त्यांनी निपटून टाकली आहे रनिंगची. नंतर उरलेली शिफ्ट त्यांच्यावाली 10 वाजेपर्यंत त्यांच्यावाली पूर्ण एंड झाली होती. किती वाजेपर्यंत? 10 वाजेपर्यंत. म्हणजे यांचावाला काही प्रॉब्लेम नाही आहे, नाहीतरी मुलं समजा सकाळी 9 वाजेपर्यंत 9:30 वाजेपर्यंत त्यांचीवाली प्रॅक्टिस चालूच राहते. त्याच्यामुळे 10 वाजणं म्हणजे नॉर्मल गोष्ट आहे. पण यवतमाळ जिल्ह्यामध्ये 12, 12:30, 2 वगैरे 3 वगैरे वाजवणं हे सर्वात घातक ठरणार आहे आणि यवतमाळचा ट्रॅक सुद्धा तसाच राहणार आहे, बरोबर आहे. त्याच्यामुळे आता बघा तिसऱ्या पॉईंटमध्ये काय सांगितलं आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगळ्या वेळी ग्राउंड होते का? रिअल मध्ये तसंच होणार आहे. आता ज्या अधिकाऱ्यांना वाटलं नाही बा आपल्याला काय करायचं आहे, 7:30 वाजता पहिली शिफ्ट करायची आहे खतम, 8:30 वाजता दुसरी, 9:30 वाजता तिसरी, 10:30 वाजता चौथी, अशा पद्धतीने ते काय करतात 11 वाजेपर्यंत सर्वच्या सर्व मुलांचं मुलींचं सुद्धा एंड करू शकतात. पण कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये काय होते, एखादा अधिकारी समजा हलगर्जीपणा करत असेल, त्यांना मुलांच्या याच्यामध्ये थकून असेल काय असेल, उन्हीतनी कसं मारेल याची जर कोणी पर्वा करत नसेल तर त्या जिल्ह्यामध्ये त्यांना 10ही वाजू शकते, 12ही वाजू शकते, 2ही वाजू शकते, ठीक आहे. पण असं पकडून चला तुम्ही आलं यवतमाळ आधी झालं होतं 9:30 वाजता, दुसऱ्या शिफ्ट पर्यंत वाजवले त्यांनी 11:30, 12 वाजवले, तिसऱ्या शिफ्टला मुलींसाठी अजून त्यांनी पुन्हा वेळ केलाच होता, बरोबर आहे. त्याच्यामुळे आता याच भरतीमध्ये म्हणजे यावर्षी सुद्धा असंच होईल का? असं काहीच नाही, त्यांच्यावर डिपेंड काहीच नाही. आता यावेळचे कोण घेणारे, फिजिकल घेणारे असेल, त्यांनी ठरवलं नाही बा पहिली शिफ्ट आपल्याला 8:30 वाजता घेऊन करायची आहे, दुसरी शिफ्ट 9:30 वाजता, तिसरी 10:30 वाजता, असं वाटलं त्यांना तर काही हरकतच नाही, ठीक आहे. तर बघा आता महत्वाचा मुद्दा म्हणजे तिसरा मुद्दा म्हणजे नागपूरचे ग्राउंड कसे आहेत, सर्वात मोठा प्रश्न राहणार आहे. भरपूर जणांनी नागपूरमध्ये जिल्ह्यामध्ये म्हणजे नागपूरच्या ठिकाणासाठी वनरक्षक भरतीचा फॉर्म भरलाय, विद्यार्थी सुद्धा काय भरपूर आहे, सर्व विद्यार्थी आतुरतेने वाट पाहत होते, भरपूर जण जवळपास आता आपले जे तिकडे लागलेले अधिकारी वगैरे होते त्या सगळ्यांना सांगितलं होतं, पण त्यांच्या ड्युट्या सध्या चेंज झालेल्या आहेत, त्याच्यामुळे मला तिथचा व्हिडिओ काढता आलेला नाही आहे, भेटणार होता थोडाफार, पण काही हरकत नाही. याच्या आधी सुद्धा मी भरती दिली आहे त्याच्यामध्ये नागपूरच्या त्याच ग्राउंडवर मागच्या 2019 मध्ये भरतीमध्ये सुद्धा जे लागलेले विद्यार्थी आहे त्यांना सुद्धा विचारण्यात आलेलं आहे. सगळ्यांचं म्हणणं तोच वाला जुनाच वाला ग्राउंड ट्रॅक आहे त्याच्यामध्ये. तर तिथचा वाला ट्रॅक बघा, जसं सगळ्यांनी सांगितलं आहे नागपूरचं मिहानमध्ये होते, कशामध्ये होणार तिथं वाला? मिहान मध्ये तिथं वाला ग्राउंड होतेच, कारण तिकडे गर्दी वगैरे ट्रॉफिक वगैरे काही राहत नाही. मग आता तिथचा वाला ट्रॅक कसा राहणार आहे? प्लेन ट्रॅक राहणार आहे. ट्रॅक तिथचा कसा राहणार आहे? प्लेन. प्लेन म्हणजे कसा वाला प्लेन, त्याच्यावाली डायग्राम सुद्धा मी तुम्हाला काढून दाखवतो. आता समजा जिथून स्टार्ट होणार हे वाला ग्राउंड, ठीक आहे, कुठचं वाला नागपूरच्या ग्राउंड बद्दल आपण बोलत आहोत, ठीक आहे. इथून समजा हा सुरुवातीचा रस्ता राहणार आहे, ठीक आहे, हा सुरुवातीचा रस्ता समजून घ्या. याच्यामध्ये सुरुवातीला जवळपास 400 मीटर, 425 किंवा 450 मीटर, ठीक आहे, 400 मीटर पर्यंत नॉर्मल चढ आहे, नॉर्मल चढ म्हणतात, ठीक आहे, नॉर्मल चढ, ठीक आहे. किती मीटर पर्यंत? 450 पकडून घेऊ आपण, ठीक आहे. बघा आता याच्यामध्ये पुढे गेल्याच्या नंतर पुन्हा काय होणार आहे, असा एक पुन्हा टर्न भेटणार याला, इथून त्याला काय भेटणार आहे, नंतर त्याला टर्न भेटणार आहे. टर्न भेटल्याच्या नंतर काहीच नाही, पूर्णच्या पूर्ण प्लेन रस्ता आहे. ठीक आहे, पूर्णच्या पूर्ण कसा रस्ता राहणार आहे, प्लेन रस्ता राहणार एंडिंग पर्यंत जाईपर्यंत. समजत आहे का? नागपूरचा ट्रॅक या पद्धतीने आहे. तिथचा वाला व्हिडिओ काढणं हे समजा तिथं अनिवार्य आहे, समजा व्हिडिओ तिथं काढू देत नाही कोणाला. आता नवीन नियमानुसार तिकडे वेगवेगळे प्रकल्प आलेले आहे, त्याच्यामुळे जे तिथं जॉब करणार आहे त्यांनाच फक्त तिथं जाऊ देतात. तुमचे कोणी मित्रमंडळी असेल तिथं जॉब करणारे नातेवाईक असेल त्यांना आवर्जून सांगा त्या त्या ट्रॅकवर जा म्हणा, एखादा व्हिडिओ फक्त काढून थोडासा शेअर करा. इकडे तिकडे तुम्ही स्वतःहून व्हिडिओ टाकला तरी चालते किंवा माझ्यापर्यंत तोला व्हिडिओ आणून दिला तरी चालते, म्हणजे व्हॉट्सअपवर सेंड केला तरी चालते. भले जास्त मिनिटाचा नको, फक्त आपल्याला काय तिचं खालचं कसं आता त्यांनी नवीन काही बदलवलं आहे का. आता जेव्हा 2019 किंवा त्याच्या आधी जे ग्राउंड होतं ते समजा कसं डांबरी रस्ता होता तो. आता इथं नागपूरचं जे ग्राउंड राहणार आहे इथं चढ वगैरे अजिबात नाही. आता डायग्राम मध्ये तुम्हाला चढ वगैरे काही वाटत असेल ते, पण असं काहीच नाही आहे. हे सरळ काय आहे, तुमचं प्लेन रस्ता आहे. समजलं इथपर्यंत? तर बघा आता सर्वांना माहित असेल जवळपास 20 दिवसापर्यंत किंवा 20 दिवसामध्ये 15 दिवसामध्ये वनरक्षक भरतीचा ग्राउंड सुरुवात होणारच आहे, किंवा जास्तीत जास्त 25 दिवस पकडून घेतला तरी चालते, एक महिना पकडा, काही बिघडत नाही. पण तुमच्या जवळ प्रॅक्टिससाठी जास्त दिवस उरलेले नाही आहे, त्याच्यामुळे हलगर्जीपणा अजिबात करू नका. जास्तीत जास्त व्यवस्थित प्रॅक्टिसला महत्व द्या, 2 टाइम करा, पण 2 टाइम करत असेल तर तेवढं शरीराचं लक्ष सुद्धा ठेवावं लागणार आहे, डाएट सुद्धा तसाच पद्धतीने चालू ठेवा. येत्या 15 जानेवारीपासून पोलीस भरतीची तयारी करणारे जे विद्यार्थी असेल किंवा रेल्वे भरती, पोलीस भरती असेल किंवा रेल्वे भरतीची तयारी करणारे विद्यार्थी असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी खास करून 15 जानेवारीपासून आपली बॅच चालू होणार आहे. यवतमाळ जिल्ह्यामधले कोणते विद्यार्थी असेल किंवा यवतमाळमधले विद्यार्थी असेल ज्यांना जॉईन करायचं असेल त्यांनी आवर्जून काय करा, संपर्क करा. नंबर वगैरे दिलेला आहे, ऍड्रेस सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये क्लासचा दिलेला आहे. बघा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, अजून काही तुमच्यावाल्या अभिक्रिया असेल, याच्यापर्यंत काही सजेशन असेल, आपल्या व्हिडिओ बद्दल काही सजेशन असेल ते तुम्ही याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. कारण अजून जर समजा कोणाला नागपूरचं समजा जसं मी आधी सांगितलं आहे, कोणा म्हणजे त्यांच्यावाले कोणी रिलेटिव्ह असेल मिहानमध्ये काम करणारे, त्यांना सांगा थोडाफार व्हिडिओ मुलांना फायदा होईल, त्याच्या अनुषंगाने त्यांनी कृपया करून नागपूरचा एक व्हिडिओ काय करा टाकून द्या. मी प्रयत्न केले, येणार होता, पण थोडंसं त्यांच्यावाली ड्युटी इकडं चेंज झाली आहे, त्याच्यामुळे ते विद्यार्थी आपलेवाले तिकडे जाऊ शकले नाही. तर बघा आता या पद्धतीने तुमचा टायमिंग होणार आहे.
नंतर जसं मी तुम्हाला सांगितलं आहे, 13 जानेवारीला आपला सुद्धा टायमिंग काढायचा एक शेवटचा व्हिडिओ येणार आहे. जसं रिअल भरतीमध्ये होते त्याच टायमिंगनुसार आपल्याला मुलांचं चालू करायचं किती वाजता, 9 वाजता चालू करायचं आहे. मुलींचं आपल्याला चालू करायचं आहे तेव्हा 8:30 वाजता. जे जवळपासचे गावचे आहे ते या टायमिंग पर्यंत पोहोचतात, काही हरकत नाही. ज्यांचं वाटते दूर असेल त्यांनी आदल्या दिवशी यायचं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर पटापट सगळ्यांनी काय करा, लाईक करा. तुमचं काही सजेशन असेल ते कमेंट बॉक्समध्ये टाका आणि इतर मुलांपर्यंत काय करा, व्हिडिओला पटापट शेअर करा. भेटू आपण लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.